नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare, Lohare आपले csc GR माहिती या युट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. तर सध्या RTE 25% admission 2024 RTE या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया या ठिकाणी प्रारंभ झालेली आहे. तर RTE admission घेण्यासाठी आपल्याला काय डॉक्युमेंट लागतात, तो RTE form कसा भरायचा आहे, त्याच्यामध्ये काय प्रोसेस आहे, याचा सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी आपल्या युट्यूब चॅनलवर या ठिकाणी आपण बघणार आहोत. परंतु त्यावर अगोदर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील येणारा बेल आयकॉन असेल तर त्या बेल आयकॉनला आपण क्लिक करून ठेवा, कारण आपले जे काही नवीन नवीन व्हिडिओ येत असतात ते आपल्यापर्यंत अगोदर येत असतात. तर धन्यवाद. चला आता आपण आता सुरुवात करूयात आपल्या या RTE admission 2024 साठी. तर मित्रांनो, सर्वांना वाटतं की RTI म्हणजे काय? तर मित्रांनो, RTE म्हणजे असा आहे की शिक्षणाचा हक्क अंतर्गत महाराष्ट्र शासनातर्फे 25% जागा या आर्थिक वंचित घटकासाठी या ठिकाणी राखीव ठेवलेल्या असतात, त्यालाच या ठिकाणी RTE असे म्हणतात. तर आता RTE admission 2025-26 साठी जे काय आता आपला बघायचं आहे ते सविस्तर या ठिकाणी बघत. तर RTE admission 25-26 आपणास आतापर्यंत RTE शब्द बऱ्याचदा ऐकला असेल, पण त्याचा नेमका अर्थ काय हे आपल्याला आता माहित नव्हतं. तर RTI चा फुल फॉर्म आहे राईट टू ऍडमिशन, म्हणजे शिक्षणाचा अधिकार असा होय. हा कायदा शिक्षण हक्क 2009 साली या ठिकाणी ओळखला जात होता आणि आपल्या भारताच्या संसदेमध्ये या ठिकाणी 4 ऑगस्ट 2009 रोजी हा कायदा या ठिकाणी पारित केलेला आहे. तर त्याच्या कायद्यानुसार या ठिकाणी RTE admission या ठिकाणी असतं आणि त्याच्यामध्ये 25% जागा या ठिकाणी राखीव ठेवलेल्या असतात. तर या ठिकाणी 24-25 साठी या ठिकाणी अर्ज भरणे या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तसेच RTI अधिनियम अंतर्गत पात्र असलेल्या विद्यार्थ्यांना खाजगी शाळेमध्ये या ठिकाणी प्रवेश मिळवण्यासाठीची प्रक्रिया राज्य शासनाकडून ऑनलाईन पद्धतीने राबवली जाते. RTE अधिनियमानुसार 25% जागा राखीव शाळेतील प्रत्येक वर्गासाठी राखीव ठेवण्यात येतात. या जागावर पात्र विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रवेश दिला जातो. त्याच्यानंतर या ठिकाणी ऍडमिशन जी काही प्रोसेस आहे तर ती प्रोसेस या ठिकाणी पूर्ण ऑनलाईन पद्धतीनं या ठिकाणी ही प्रोसेस चालते. तसेच या ठिकाणी जर एखादा विद्यार्थी जर या ठिकाणी त्याचं आता वयोमर्यादा काय ते आता आपण बघूयात. तर प्ले ग्रुप नर्सरीसाठी जर असेल तर त्याचं वर्ष 3 वर्ष पूर्ण असणं बंधनकारक आहे. 3 वर्ष 4 महिने सॉरी 4 वर्ष 5 महिने 30 दिवसापर्यंत या ठिकाणी प्ले ग्रुप ऑफ नर्सरीसाठी या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. तसेच ज्युनियर KG साठी 4 वर्ष म्हणजे तुमचा विद्यार्थ्याचं वयोमर्यादा 5 वर्ष 5 महिने 30 दिवस असेल तर या ठिकाणी ज्युनियर KG साठी तुम्ही अर्ज करू शकता. त्याच्यानंतर आहे सिनियर KG. Senior KG साठी या ठिकाणी 5 वर्ष 6 वर्ष 5 महिने 30 दिवस या ठिकाणी पर्यंत विद्यार्थ्यांना सिनियर KG साठी अर्ज करू शकतात. त्याच्यानंतर इयत्ता पहिलीला जायचं असेल तर या ठिकाणी 7 वर्ष पूर्ण 5 महिने 30 दिवस जरी झालेले असतील तर त्या विद्यार्थ्याला या ठिकाणी इयत्ता पहिलीमध्ये या ठिकाणी ऍडमिशन मिळू शकतं.
त्याच्यानंतर हा अर्ज कोणी करू शकतो? तर ज्या विद्यार्थ्यांचं वय या ठिकाणी 4.5 वर्ष ते 7.5 वर्षापर्यंत असेल, जे दुर्बल घटकामध्ये येत असतात, असे विद्यार्थ्यांसाठी मुली मुले या ठिकाणी दोन्ही पण अर्ज करू शकतात. तसेच या ठिकाणी आता वंचित घटकामध्ये कोणत्या कास्ट येतात ते बघू. तर या ठिकाणी वंचित घटकातील दिव्यांग विद्यार्थी म्हणजे SC असेल, ST असेल, OBC असेल, VJNT असेल, SBC असतील, या सर्व प्रवर्गातील विद्यार्थी हे वंचित घटकामध्ये येतात. आता दुर्बल घटक म्हणजे वरील समाजाव्यतिरिक्त जे उरलेले घटक असतील, ज्यांचं उत्पन्न हे 1 लाखापेक्षा कमी आहे, असे विद्यार्थी या ठिकाणी दुर्बल घटकामध्ये येतात. याची आता निवड प्रक्रिया कशी होते? तर प्राप्त जे अर्ज तुम्ही ऑनलाईन भरले असतात, जेवढे अर्ज या ठिकाणी भरलेले आहेत त्या अर्जाच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी लॉटरी निघते आणि त्या लॉटरीमधूनच या ठिकाणी आपल्याला आपली निवड होत असते. तर हे ज्या ज्या शाळेपासून आपलं अंतर जितकं जवळ असेल तितकी जास्त आपली दाट शक्यता असते की आपली निवड होण्याची. त्याच्यानंतर आपल्याला ऍडमिशनसाठी डॉक्युमेंट काय लागणार आहे? तर या ठिकाणी आपल्याला रहिवासी दाखला लागणार आहे, वास्तव्याचा दाखला, रहिवासी दाखला एकच आहे. तो रहिवासी दाखला आपल्या नजीकच्या CSC centre असतील, ऑनलाईन सेंटर असतील किंवा आपली सेतू सुविधा केंद्र आपल्या असतील किंवा तहसील कार्यालय असेल, तर आपल्या तहसीलमध्ये या ठिकाणी डॉक्युमेंट निघतात. त्याच्यानंतर राखीव प्रवर्गामध्ये जर तुम्ही येत असाल SC, ST, OBC, तर याच्यामध्ये तुम्हाला जातीचा दाखला या ठिकाणी देणं बंधनकारक आहे. तसेच जे विद्यार्थी या ठिकाणी दिव्यांग आहेत त्यांचं 40%च्या वर या ठिकाणी दिव्यांग असतं, तर असे विद्यार्थी या ठिकाणी 40% मधून या ठिकाणी तुम्ही RTE साठी अर्ज करू शकता. आणि आर्थिक दुर्बल घटकामध्ये जे विद्यार्थी येतात, ज्यांचं उत्पन्न हे 1 लाखापेक्षा कमी आहे, असे विद्यार्थ्यांना या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला लागतो. तर ते उत्पन्नाचा दाखला आपल्या जवळच्या तहसील कार्यालयामध्ये मिळून जाईल किंवा ऑनलाईन CS centre शितवाले तुम्हाला ऑनलाईन करून लवकरात लवकर ते देऊ शकतात. त्याच्यानंतर विद्यार्थ्याचा जो काही जन्माचा दाखला आहे तो जन्माचा दाखला पण या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. हे सर्व डॉक्युमेंट या ठिकाणी आपल्याला घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी RTE साठी आपल्याला शेवटची तारीख 27 जानेवारी 2025 ही शेवटची तारीख ठेवण्यात आलेली आहे. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरा, ज्यांची क्रायटेरिया बसतो, जे विद्यार्थी पात्र असतात त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी भरून घ्या. काय जर तुम्हाला अडचण येत असेल तर आपला नंबर या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. परंतु आता ज्या विद्यार्थ्यांनी आपले युट्यूब चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी एक सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.